कोल्हापूर दिनांक 1. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि सतेज पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अप्पी पाटील यांनी आज हजारो कार्यकर्त्यांसमवेत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. कोल्हापुरातील हॉटेल अयोध्या येथे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटील यांनी भाजपचा झेंडा खांद्यावर घेतला. यावेळी चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील, कोल्हापूर दक्षिणचे आमदार अंबल महाडिक, माजी आमदार संजयबाबा घाडगे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडेही उपस्थित होते. चंदगड विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवलेले अप्पी पाटील यांना मानणारा मोठा गट आहे. जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. विविध निवडणुकांमध्ये सतेज पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या अप्पी पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावेळी पाटील यांच्या समवेत नेसरीच्या सरपंच गिरिजा शिंदे नेसरीकर यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर पत्रकारांशी संवाद साधताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी अप्पी पाटील यांच्यासारख्या जनसामान्यांशी नाळ जोडलेल्या कार्यकर्त्याच्या प्रवेशामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघात पक्षाला बळकटी मिळाली आहे असे नमूद केले. भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष असल्यामुळे भविष्यात अप्पी पाटील यांनाही संधी मिळेल असा विश्वास नामदार पाटील यांनी व्यक्त केला. तर अप्पी पाटील यांनी बोलताना चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांची साथ देण्याचा निर्णय झाला म्हणून कोणतीही अपेक्षा न ठेवता भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याचे सांगितले. या पुढील काळात आम्ही दोघे मिळून प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र काम करू असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, ग्रामीण पश्चिमचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, अमरीश घाडगे, अशोक चराटी, अरुण देसाई, PG Shinde, Sambhaji Arde, doctor Anand Gurav, Shivaji Buwa, KS Chougale यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुती म्हणून निवडणुका लढवण्याचा प्रयत्न असला तरी त्या त्या ठिकाणच्या आवश्यकतेप्रमाणे कार्यकर्त्यांवर, जे आमच्या सुधाराने म्हटलं, कार्यकर्त्यांवर नेत्यांवर अन्याय न करता निर्णय करण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक नगरपालिकेला आज एक एक प्रभारी जोडला. त्या प्रभाऱ्याने 4-5 तिथल्या प्रमुख नेत्यांबरोबर बसून युती करण्याचा फायदा आहे का युती न करण्याचा फायदा आहे, आघाडी करूया, चिन्ह घेऊया ना, सगळे निर्णय त्यांच्याकडे दिलेले आहेत. यात एखादं चंदगड नगरपालिकेमध्ये युती नाही आहे ते गडहिंग्लजमध्ये होईल, मुरगुडमध्ये नाही आहे तर कागलमध्ये होईल. नगरपालिका वाईज नाही तर झेडपी आणि एकेका पंचायत समिती वाईज निर्णय वेगवेगळे राहतील, ते जिंकण्याचे निर्णय राहतील, ते कार्यकर्त्यांवर अन्याय न करण्याचे राहतील. निकष काय? कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा नाही. निकष काय? जिंकणार आहे की नाही जिंकणार?
अशा परिस्थितीत जर काँग्रेस किंवा
सांगितलं कोल्हापूरचा महानगरपालिकेचा 33 आकडा मी 33 वेळा सांगितलं की 33च्या खाली काय आम्ही जाणार नाही. वर किती हे महायुतीमध्ये रिजिड म्हणजे ताठर राहून चालत नाही. 35ही मिळतील, 38ही मिळतील, 33वर थांबायला लागेल, 33च्या खाली आम्ही काही येणार नाही. मग सर्वेमध्ये त्याच 33 मिळतील का नाही मिळतील, याच्याऐवजी ही घ्या, सगळी 33 माणसं कंटिन्यू होते.